राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हातकणंगले तालुक्यातील नागाव हे गाव आहे. त्या गावामध्ये खणाई देवी हे जागृत देवस्थान आहे. त्या गावच्या देवीची यात्रा 12 ते 13 ऑगस्ट रोजी संपन्न होते आहे. या यात्रेनिमित्त भाजपा प्रदेश उपाध्यक्ष महिला मोर्चाच्या सौ. शौमिका महाडिक यांनी या गावाला भेट देऊन खणाई देवीचे दर्शन घेतले आणि ग्रामस्थांना यात्रेच्या शुभेच्छा दिल्या. ग्रामदैवत असल्यामुळे संपूर्ण गावामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. यामुळे देवीची साडीचोळीने ओटी भरून सगळ्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना आणि भाविकांच्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटांचे निराकरण व्हावे, सगळ्यांना सुखसमृद्धी ही मागणी देवीकडे करण्यात आली. यावेळी माजी लोकनेते सरपंच अरुण माळी, युवा नेते विजय पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव खाडे, पोलीस पाटील बाबासाहेब पाटील, अशोक ऐतवडे, राहुल लंबे, निखिल जाधव, संतोष पाथरे, संभाजी जाधव, आशुतोष तोडकर, महावीर पाटील, उत्तम माळी, गणपती माळी, वारणा साखर कारखान्याचे गुडाळे, ग्रामपंचायत सदस्य जयसिंग यादव, संजय पाटील, अमर तोडकर, जयसिंग यादव, विद्याधर कांबळे, संतोष गेळे या सगळ्यांनी मान्यवर आणि नागाव गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.